तुमच्याकरता टाळी वाजवा एकदा. खूप सुंदर भजन केलं, खूप सुंदर. राधा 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 या नामाचा उच्चार का करायचा? राधा या शब्दाच्या उलट करा बरं. धारा. श्रीकृष्ण भक्तीची धारा आपल्या जीवनामध्ये, आपल्या हृदयामध्ये प्रवाहित होते ती राधा. राधा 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 असं म्हटलं ना, श्रीकृष्ण भक्तीची धारा आपल्या हृदयामध्ये प्रगट होते, अशी ही राधाराणी. म्हणून त्या राधाराणीचं भजन करायचं. आपल्याला भगवान श्रीकृष्णापर्यंत पोहोचायचं असेल तर राधाराणीचंच भजन करावं लागतं. राधे राधे रट चले आएंगे बिहारी, आएंगे बिहारी चले आएंगे बिहारी, आएंगे बिहारी चले आएंगे बिहारी, राधे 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 रट चले आएंगे बिहारी, राधे राधे रट चले आएंगे बिहारी. आपल्याला भगवान श्रीकृष्णाची प्राप्ती करायची असेल तर राधाराणीचं भजन करायचं. त्या शुकानं राधाराणीचं भजन चालू केलं. त्यावेळेस राधाराणी जवळ आली. राधेने सांगितलं, ए शुका, अरे माझं काय भजन करतो? त्या भगवान श्रीकृष्णाचं भजन कर. राधाराणीनं अनुग्रह केला. राधाराणी एक संत आहेत आणि राधाराणी सारख्या संतांनी त्या शुकाला, त्या पोपटाला उपदेश केला, अनुग्रह केला की अरे ए शुका, ए पोपटा, माझं काय भजन करतोस? माझ्या भगवान गोविंदाचं, माझ्या गोपालाचं भजन कर. शुकानं भजन बदललं. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो.
बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो.
शुकानं भजन बदललं. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, मेरो राधा रमण गिरिधारी, गिरिधारी श्याम बनवारी, मेरो राधा रमण गिरिधारी, गिरिधारी श्याम बनवारी, मेरो राधा रमण गिरिधारी, गिरिधारी श्याम बनवारी. असं भजन चालू केलं आणि त्या भजनाचा परिणाम त्याच पोपटाचं रूपांतर व्यासपुत्र शुकदेवजींच्या रूपामध्ये झालं आणि तेच शुकदेवजी व्यास महाराजांच्या पत्नी अरणी माता यांच्या उदरामध्ये 12 वर्ष राहिले. 12 वर्ष आईच्या उदरामध्ये राहिले. त्यावेळेस अरणी माता व्यास महाराजांकडे येतात आणि सांगतात, स्वामी माझ्या उदरामध्ये कोण आहे? 12 वर्ष झालं, 12 वर्ष कोणी आईच्या उदरामध्ये राहतं का? त्यावेळेस व्यास महर्षींनी कमंडलूतलं जल घेतलं, अभिमंत्रित केलं आणि उदरावरती शिंपडलं. त्यावेळेस आतून गर्भातून बोलू लागले शुकदेवजी आणि शुकदेवजी सांगतात, मी कोण आहे? नाहं मनुष्यो न च देव यक्षो न ब्राह्मणा क्षत्रिय वैश्य शूद्रा न ब्रह्मचारीर्न ग्रही वनस्तु भिक्षुर्न चाहं निजबोधरूपा. बाबा मी ब्राह्मण नाही, मी वैश्य नाही, मी शूद्र नाही, मी क्षत्रिय नाही, मी वानप्रस्थी नाही, तर मी एक शुद्ध बुद्ध ब्रह्म आहे. ब्रह्म आहे तर बाहेर काय येत नाही? बाबा मला या मायेची भीती वाटते, माया फार कठीण आहे. त्यावेळेस व्यासदेवजींनी भगवान श्रीकृष्णांना त्या ठिकाणी बोलवलं. भगवान श्रीकृष्ण प्रगट झाले आणि सांगितलं, शुकदेवजी बाहेर या. विचारलं, तू कोण तुम्ही? सांगितलं, मी मायेचा अधिपती बोलतोय. माया माझी पत्नी आहे, ती माझ्याशिवाय तुम्हाला काही करू शकत नाही. दैवी हेषा मममयी माया दुरत्यया मामेवै प्रपद्यन्ते माया मेताम तरंतिते. ती माया माझ्या आज्ञेशिवाय तुम्हाला काही करू शकत नाही. भगवान श्रीकृष्णाचं ऐकलं आणि शुकदेवजी बाहेर आले आणि बाहेर आले तसेच पळू लागले. माझे नामदेव महाराज सांगतात, ब्राह्मणाचे पोर एका खेळासी भ्याले ते 12 वर्ष लपाले, कापत कापत बाहेर आले ते नागवेची पळून गेले रे. शुकदेवजी आईच्या उदरामधून बाहेर आले आणि आले तसेच पळू लागले. आणि त्याच शुकदेवजींना त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाच्या नामाचा प्रचार प्रसार केला, भागवताचा प्रचार प्रसार केला. त्याच शुकदेवजींनी परीक्षित राजाचा उद्धार केला भागवताच्या माध्यमातून. आणि तेच शुकदेवजी सांगतात की माझ्यावरती राधाराणीसारख्या संताची कृपा झाली, मला राधाराणीसारख्या संताचं दर्शन झालं आणि मी भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीस पात्र झालो. आणि त्या भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीनं आज माझ्या जीवनामध्ये, माझ्या जीवनातील मी सर्व सुखाला प्राप्त झालो आहे. माझ्या जीवनातील सर्व दुःख नाहीशी झालेली आहे. ब्रिज के नंदलाला श्री राधा जी के सावरिया, सब दुख दूर हुए जब तेरा नाम लिया. नयन में श्याम बसे, मन में बनवारी, सुध बिसराई गई मुरली की धुन प्यारी, मुरली की धुन प्यारी, मेरे मनमोहन में रास रचाऊं रसिया, सब दुख दूर.